हो, नमस्कार, मी मोनिका, स्मितू आणि रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना कालच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान मला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून मी आभारी आहे. आणि सोबतच मी एक शॉर्टसुद्धा टाकला होता, तो तर अपेक्षेच्या पलीकडेच माझा चालला गेला आणि त्याच्यासाठी पण सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी. आणि इथे ना माझं सकाळचं जे काही cleaning चं रूटीन आहे ते सुरू झालं. आणि आजच्या रुटीनमध्ये जर तुम्ही असं स्वतःचं रूटीन ठेवाल किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने कधीतरी करून बघाल ना, तर खरंच तुम्हाला देखील तुमचं घर आणि तुमचं मन देखील खरंच प्रसन्न वाटेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि सगळ्यात पहिले व्हिडिओला सुरुवात झाली ती म्हणजे माझी आज बेडरूमच्या cleaning पासून. रिधू आहे सोबत, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, आणि माझं कामसुद्धा सुरू आहे. तर मुलांना घेऊनसुद्धा मी या गोष्टी सगळ्या मॅनेज करत असते. आज मला बेडशीट चेंज करायची होती, जी मी प्रिव्हियस बेडशीट चेंज करायला घेतली ना, त्याला 3 वर्ष कंप्लीट झाले असेल. रिधू व्हायच्या आधीपासूनच्या त्या बेडशीट आहे आणि आत्ता मी नवीन जोडी यूज करायला काढल्या, कारण त्याचा कलर जाऊन जाऊन खूप वेगळ्या दिसत आहे आणि पावसाळा आहे त्याच्यामुळे म्हटलं चला ठेवते, पण असू दे म्हटलं, एकदम किती ठेवणार, त्या एकदम वितळल्यासारख्या झाल्या, म्हणून आता नवीन जोडी मी काढली आहे वापरायला. छान असं बेडशीट चेंज करून घेतली. बघा बेडवरचं सगळं आवरलं की व्यवस्थित दिसायला लागते आणि नवीन बेडशीटमुळे आणखीनच एक वेगळं लूक आलं. आणि त्याच्यावर जे काही वाकड आणि त्याच्या खाली बॅनर टाकते ना मी, तर रिधूमुळे टाकते, पण त्याची आता सध्या काहीच गरज वाटत नाही, एवढा पावसाळा सुरू आहे तरी पण आता थोडे दिवस टाकते आणि नंतर मग ते काढून टाकणार. स्मितूच्या वेळेससुद्धा मी तसं यूज केलं होतं. आणि आता ना मी घेतलेलं आहे सगळं घर डस्टिंग करायसाठी. तर इथे जिथे बास्केट असते स्मितूची तिथे हा पावडर इथे लावण्यात येते ड्रेसिंगसमोर, त्याच्यामुळे खूप धूळ जमा होते आणि तो रोजच पुसावा लागते, नाहीतर असं वाटते की झाडलंही नाही आणि पुसलंही नाही.
त्याच्यामुळे कोरड्या कपड्याने मी सगळं काही पुसून घेत आहे. आणि ड्रेसिंगवर पण तसंच, माहीत नाही धूळ कुठून येते घरामध्ये. घर मला वाटते वरती प्लायवूड आणि त्याच्यावर टीना आहे, त्याच्यामुळे जास्त येत असेल. तर अल्टरनेट डेजला किंवा मग हप्त्यातून एक वेळा तरी मी ह्या गोष्टी फॉलो करत असते, जसं वेळ मिळेल तसं. आज मी निवांत होते, सगळं माझं आवरून मी स्मितूला मध्ये सोडायला गेली होती, त्याच्यामुळे मी हे रुटीन आज करायला घेतलेलं आहे. नाहीतर मग माझे डेली रोजचे कामं जे असते ना ते सुरू असते, पण हप्त्यातून एक तरी वेळा अशी cleaning ही आपल्याला करायलाच पाहिजे, तेव्हाच आपलं घर छान राहते. तर इथे ना ड्रेसिंगवरचं जे काही आहे, कंगवा ठेवायचं, पावडरचा डब्बा, तेलाची बॉटल, ह्या बघा आपण हात लावलं तसंच ठेवून देतो, मग त्याच्यावर पावडर असते किंवा मग धूळ किंवा मग आपण विंचरलेले केससुद्धा कधी कधी तेलाच्या बॉटल्सला लागून असते. ह्या गोष्टीनं खरंच आपल्या नजरेत येत नाही, पण कधीतरी ना लक्ष देऊन आपण जर केल्या तर खरंच तिथलं तिथे आपलं स्वच्छ पण होते आणि छान पण दिसते. तेच मी करून घेतलं आणि सोबतच आरसासुद्धा पुसून घेत आहे. आणि कधी पण आरसा पुसताना वरच्या साईडवरून खालच्या साईडला आणायचं, म्हणजे धूळ वगैरे असेल ते तर निघतेच आणि त्याची शायनिंगसुद्धा छान येते. माझ्या फर्निचरला आता 7 वर्ष कंप्लीट होऊन 8वं वर्ष सुरू झालं. लग्नापासूनचं फर्निचर आहे सगळं आलेलं, पण आहे तसं छान आहे, म्हणजे त्याची जी चमक आहे, शायनिंग आहे ती छान आहे. आपल्या घरात कुठल्या वस्तू किती महागड्या आहे याच्यापेक्षा तर आपण किती त्या व्यवस्थित ठेवतो हे डिपेंड असते. आणि माझं नेहमीच मग व्हिडिओमध्ये सांगणं असं असते की आपल्या ठेवण्यावर प्रत्येक गोष्टीची व्हॅल्यू ही डिपेंड असते. त्यानंतर आम्ही इथे आलो तेव्हा हे डोअर जे आहे ना ते आम्ही बसवून घेतले होते तिन्ही पण, इथे आहे एक, मधामध्ये आहे आणि एक समोरचा. आम्ही आलो तेव्हा मी हे सगळं चेंज करून घेतलं होतं, पण रोज पुसते, म्हणजे असं हप्त्यातून एक वेळा किंवा मग कधीतरी असं पुसत राहिल्यामुळे बघू शकता तुम्ही 5 वर्ष झाले त्या डोअरला आहे तसे छान आहे. आणि याच गोष्टीनं मग जेव्हा आपलं स्वतःचं घर होते तेव्हा खूप कामात येते. आम्ही क्वार्टरला राहतो, पण असं कधीच क्वार्टर समजून इथे वस्तू वापरत नाही की ह्या सरकारच्या वस्तू आहे, आपण कसंही वापरलं तरी चालते, असं कधीच करत नाही. आहे तसं घर म्हणून समजून जर चाललं तर आपल्याला अंगवळणीसुद्धा या गोष्टी लागतात आणि सवय होऊन जाते ती. आणि मग आपण जेव्हा स्वतःच्या घरात राहतो किंवा मग कुठेही जिथे आपलं घर असेल प्रॉपर त्या घरी जेव्हा राहतो, ड्युटीमुळे इकडे राहावं लागते, तर मग त्या गोष्टींची ना आपल्याला सवय होत जाते. इथे माझ्या मागे मागे रिदूचंसुद्धा चालूच आहे. सगळा जो सोफा आहे तो मी आता झटकून घेतला आणि त्यानंतर लागल्या हाताने इथलं पण कपाट, TV आणि 1-2 वस्तू आहेत त्या पण मी इथे पुसून घेत आहे. इथे पण कोणी आलं गेलं बसलं उठलं त्याच्यामुळे कपाटाचा आरसासुद्धा मी नेहमी क्लीन ठेवत असते. मुलं इथेच खेळतात, इथेच खातात पितात आणि हात जे आहे ते सतत सतत लावत असते, त्याच्यामुळे ते पण मी नेहमी पुसत असते. मधातल्या रूममधलं कधीतरी राहून जाते, पण या रूममधलं कधीच ठेवत नाही. एक दिवसाआड तरी ह्या गोष्टी करत राहावे लागते मला. आणि आता इथे TV बघू शकता, ड्राय कपड्याने पुसत आहे. इलेक्ट्रॉनिकच्या कुठल्याच वस्तूला जास्त पाण्याचा वापर करता येत नाही, त्याच्यामुळे ना मी ड्राय वस्तूने पुसत आहे. आणि TV पुसतानीच त्याच कपड्याने ना मी बाजूचं जे काही टेडी बिअर आहे, वॉल हँगिंग आहे, ते सगळे पुसून घेत आहे. कारण ना कोणत्या कोणत्या वस्तूवरचा जो धूळ असतो ना तो आपल्याला डोळ्याने दिसत नाही, पण त्याच्याजवळ जर जाऊन बघितलं तर खूप घाणेरडेपणा तिथे दिसून येतो. आणि आता सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे चिकट थर जमा होतो, जास्त जर धूळ एकावर एक जमा झाली तर. पण तसं माझं कुठल्याच वस्तूवर काहीच नाही आहे. जरी दरवाजे असेल, कुठलीही खिडकी वगैरे पुसतल्या पुसत राहते, त्याच्यामुळे जसं मेणपट्टी असते ना तसं काहीच इथे दिसून येत नाही. आणि आता ह्या सवयी झालेल्या आहे मला, यूट्यूबमुळे नाही तर याच्या आधीसुद्धा मी असंच पुसत राहायची. कुणी आलं गेलं तरी पण सगळं स्वच्छ करायचं असं माझं आधीपासून आहे. कुणी मला नेमाची आहे म्हटलं तरी चालते, पण आपल्या घराची स्वच्छता आणि त्या तिथे आपण राहतो तर आपण कुठपर्यंत पॉझिटिव्ह राहायला पाहिजे आपल्यावर डिपेंड असते. तर इथे बघू शकता हा पण डोअर तुम्ही किती छान दिसत आहे ना, एकदम मस्त. जरी ते स्वस्त क्वालिटीचे आहे, असे खूप महागडे नाही आहे, कारण गव्हर्मेंटचं असते तसं असते, पण आपल्या ठेवण्यावर खरंच डिपेंड असते. तर इथे सगळं माझं पुसून होत आलेलं आहे, दोन्ही रूमांमधलं सगळं झालं. आणि तिथे जी रॅक आहे ना तीसुद्धा मी तशीच वरच्यावर उचलवाचल करून ठेवत असते. मुलांचे बुक्स, पुस्तकं इकडे तिकडे असतेच आणि एखादी रफ बुक वगैरे तर ते तिथल्या तिथे उचलून ठेवते, त्याच्यामुळे घरात जास्त पसारासुद्धा होत नाही आणि घरसुद्धा स्वच्छ राहते. त्यानंतर ना आज म्हटलं हे काम मी एक्स्ट्रा काढलं तर आज मशीनला कपडे लावते, कारण बेडशीट वगैरे धुवायला काढली आणि माझे पण मला नेऊन द्यावं लागते स्मितूला, तेव्हा ड्रेसेस वगैरे जास्त निघते. घरी राहिलं तर तेवढे कपडे नाही, पण आपण जर जेव्हा बाहेर वगैरे जातो ना तेव्हा आपले डबलचे टिबलचे हे कपडे राहतातच. त्याच्यामुळे म्हटलं चला आजच्या दिवस मशीन लावून घेते, कारण बाहेरच्या साईडला गोट्यावरनं जास्तच ऊन येते आणि सध्या पाऊस आहे त्याच्यामुळे पाणी छान येतं आहे नळाला, तर मशीन पुरतं तरी येते. म्हणून मग आता मशीन लावून घेतली आणि आता आली मी किचनमध्ये. किचनचं तर रोजच करावं लागते, किचनसाठी काही नवीन नाही आहे आणि काही वेगळंसुद्धा नाही आहे. ओटा क्लीन करणं, त्याच्यासोबतच आजूबाजूचं सगळं क्लीन करणं हे असतेच माझं रोजचं. आणि तुम्ही रोजच्या व्लॉग्समध्ये बघताच की मी रोज रोज काही ना काहीतरी शेअर करत असते, एक दिवसाआड दोन दिवसाआड असं किचनमधले cleaning जी आहे ती मी शेअर करत असते. तर इथे ना सगळ्यात पहिले गॅसवरचं उचलून बाहेरच्या साईडला भांडे नेऊन ठेवले, कारण इथे सिंक अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे बाहेरच मला बसून भांडे घासायला आता सवय झालेली आहे. त्यामुळे मी बाहेरच्या साईडला भांडे ठेवून दिले. आणि नंतर ना इथे अशा पद्धतीने जी काही आहे ओट्यावरची cleaning ती करत आहे. आणि हप्त्यातून एक वेळा पूर्ण ओटा मी घासून घेते आणि नंतर मग छान एक दोन पाणी बदलवून ते पुसून घेते. ती पण रुटीन मी एखाद्या वेळा शेअर करेल. त्याच्यामुळे काय होतं ना, इथे विंडो नाही आहेत तर जास्त तेलकटपणा चिकटपणा तयार होतो, तो होत नाही आणि आपलं किचन देखील छान राहते. सोबतच जे काही आपल्या किचनमध्ये झुरळं होतात, कॉक्रोच होतात ते होत नाही. आणि पाली आहे, कारण जुनी क्वार्टर्स म्हटलं तर पाली ह्या राहतात आणि उंदीरसुद्धा आहे एक दोन, खूप दिवसानंतर कधी कधी दिसते, कधी कधी नाही दिसत. तर क्वार्टरला क्वार्टर लागून असल्यामुळे होऊ शकते की ते येत असेल, पण जेवढं स्वच्छ ठेवून तेवढं तरी चांगलं राहते. आणि ना आता ज्या पद्धतीने मी ओटा साफ करत आहे तो मी सकाळच्या वेळेला करते. रात्रीच्या वेळी या पद्धतीने मी क्लीन करत नाही, कारण पाली वगैरे भरपूर असतात आणि मग जरी करून ठेवलं ना छान, पण सकाळी उठून मला एक वेळा ते ओला कपडा लावायची सवय आहे, त्याच्यामुळे मग रात्री मी ओलाच कपडा लावून ठेवते. म्हणजे पूर्ण गॅस जो आहे तो ओटा क्लीन करून ठेवते आणि सकाळीसुद्धा मग उठल्या उठल्या ओल्या कपड्याने पुसल्यावरच स्वयंपाकाला लागते. तर इथे ना ड्रायफ्रूट मागायला आला होता रिधू. रिधूचं काहीच टेन्शन नाही आहे. TV लावून दिली, निवांतमध्ये प्लेटमध्ये काहीतरी देऊन दिलं की मस्त बसतो. म्हणूनच मी माझं घरसुद्धा स्वच्छ ठेवू शकते. तर इथे ना मी पुसायला घेतलं तेव्हा ड्रायफ्रूटमध्ये मला मुंग्या दिसल्या. कालच मी डब्बा घासून छान त्याच्यामध्ये नवीन जे ड्रायफ्रूट्स आहेत ते भरून ठेवले, पण माहीत नाही आता मुंग्या कुठून आल्या, काय आल्या. वरच्या रॅकमध्ये नाही आहे, पण खालचे जे दोन डबे आहे ना त्याच्यामध्ये मुंग्या दिसल्या. तर म्हटलं आहे तसं ठेवलं, ऊन निघाली की मग त्याला बाहेर छान वाळू घालेल. आणि आता सगळा ओटा जो आहे तो टप्प्याटप्प्यात माझा क्लीन होऊन गेला. आणि ओटा पुसला की लगेचच मी फ्रीजसुद्धा पुसून घेते, कारण फ्रीजलासुद्धा आपण पोळ्या वगैरे बनवत असेल तर कधी भाजी झालेली असते, मग कोथिंबीर काढतो. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या सकाळच्या धावपळीत चालू असते त्याच्यामध्ये आपले हात इकडल्या तिकडे होतात, तेलाचे हात असते किंवा कणकीचे हात, ते मग चांगले नाही दिसत फ्रीजला. आणि फ्रीजचा कलर तर दिसतच असेल तुम्हाला, त्याच्यामुळे ना त्याच्यावर लवकर डागं दिसून पडते, पांढऱ्या कलरचे स्पेशली. तर ते सुद्धा मी ओटा साफ केला की लगेच पुसून घेते आणि नंतर कोरड्या कपड्याने पण पुसून घेते. तर इथे आता झाडझुडीला घेतलेला आहे मी. तर रोज झाडताना हे डब्बे जे आहे ना ते सरकवूनच झाडते, कारण उंदीर वगैरे आहे असं मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे स्वच्छता ठेवणं हे आपल्या हातात असते. रोज छान असं त्याला पिपा वगैरे उचलून झाडते आणि डब्बेसुद्धा तांदळाचे आणि पिठाचा डब्बा आहे तिथं तोसुद्धा समोर घेऊन तिथून झाडून काढते. म्हणजे रोजच्या रोज जर क्लीन करत गेलं ना तर आपल्या घरामध्ये जास्त कचरा होत नाही आणि रात्रीच्या वेळी झाडायचं तेवढं टेन्शन राहत नाही. वरवर झाडलं तरी खूप छान असं क्लीन राहते. आणि बऱ्याचशा ताईंनी मला आधी पण कमेंट केली होती की दोन दोन मुलं असून खरंच तू घर खूप क्लीन ठेवते, तर खरंच त्यांचे मनापासून आभारी आहे मी. आणि छान वाटते अशा तुमच्या एका कमेंटमुळे ना खूप पॉझिटिव्हिटी येते. कधी कधी मनात विचार असेल ना की नाही करू, अरे राहू दे, कारण कंटाळा हा सगळ्यांना येतो आणि शेवटी बाईची जात म्हटल्यावर कंटाळा हा असतोच आपल्यामध्ये.
तर पण तुमच्या कमेंट्समुळे क्लिक होते डोक्यात की नाही, माझ्या ताई लोकं मला किती छान समजते, मला ह्या गोष्टी करायलाच पाहिजे. आणि कुठेतरी तुमच्यामुळे माझं 80वरून 90वर गेलं, 90वरून 99वर गेलं. 100% नाही आहे मी स्वतः, पण या गोष्टी मी तुमच्यामुळं फॉलो करत आहे. आणि इथे बघू शकता रिदू जसं सांगितलं तुम्हाला, छान बसतो बसतो प्लेटीत त्याला काहीतरी खायला दिलं आणि टीव्हीमध्ये कार्टून लावून दिलं की त्याचं मस्त चालू असते भजन. तर इथे मी छान मस्त असं झाडून घेतलं. डीपली झाडायला मला खूप मस्त आवडते, कारण मग जेव्हा पोछा लावतो ना तेव्हा इकडला कचरा तिकडे अजिबात येत नाही. आणि आपण जर झाडझुडीमध्ये कंजूसी केली तर जेव्हा पोछा लावतो ना तेव्हा खूप डोकेदुखी असते, म्हणजे इकडून केस येईल तिकडून कचरा येईल आणि मग तो उचल वाचल करून पुन्हा मग तो आपल्याला पुसायला कंटाळा. त्याच्यामुळे झाडाच्या वेळेस छान असं डीपली झाडलं की मस्त होऊन जाते. तर इथे सगळी काही झाडझूड झालेली आहे आणि बराच वेळ झाला आज पुसपास करत बसली, त्याच्यामुळे वेळ झाला, नाहीतर मग पटापट करायचं म्हटलं तर होऊन जाते. पण स्मितूला जायच्या आधी मी माझं आवरून घेतलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला निवांतमध्ये एकतरी दिवस करायला पाहिजे, कारण रोज रोज आज करेल उद्या करेल असं करता करता दिवस काही निघत नाही. आणि बाहेरचं तर मी सकाळच्या वेळी झाडून घेतलेलं होतं अंगणातलं वगैरे. तर इथे छान असा पोर्च झाडून घेते, कारण पोर्चमध्ये कितीही सकाळ संध्याकाळ दुपार जरी झाडलं तरी पण कचरा हा येतो चपलांचा वगैरे, मुलं इकडून तिकडून येते, त्याच्यामुळे छान पोर्च झाडत आहे. आणि ना ताईंनो तुम्ही व्हिडिओ बघता, व्हिडिओच्या खाली कमेंटसुद्धा करता, पण ना लाईक करायचं विसरून जाता व्हिडिओ बघण्याच्या नादात. प्लीज लाईक करत जा. तुमच्या एका लाईकमुळे माझा व्हिडिओ 5 लोकांना रिकमेंड होते आणि ते 5 लोकंसुद्धा तुमच्या एका लाईकमुळे बघणार आणि आपल्याला जो काही प्रतिसाद पाहिजे आहे तो आणखी जास्त इन्क्रीज होईल. तर प्लीज ताईंनो लाईक करत जा. तुमच्या लाईकमुळे मला तर फरक पडतो, सोबतच आपल्या ज्या काही नवीन मैत्रिणी जुडणार आहेत त्यासुद्धा आपल्या चॅनलवर लवकर जुडतील. तर इथे छान झाडून घेतलं आणि आज थोडंसं पाऊस नाही आहे त्याच्यामुळे छान वाटत आहे. रोज रोज कसं चिकचिक चिकचिक असते पावसाची आणि पावसाळा म्हटल्यावर चालणार त्या गोष्टी, पण कधी कधी ना थोडीशी उघाड असली की बरं वाटते. तर इथे सगळं झाडून घेतलं आणि चप्पलसुद्धा मी जिथल्या तिथे ठेवत असते, कारण जिथच्या तिथे जर चप्पल्स ठेवल्या ना तर चप्पलांचा ढीगसुद्धा कमी दिसायला लागतो. आणि आता कूलरची पाटी मोठी असल्यामुळे तिथेच घरी घालायच्या चप्पल्स ज्या आहे ना त्या राहते. सगळं झाडून घेतलं आणि मग झाडल्यावर मला दिसलं की इथे खूप दिवसाचं हे जे आहे ना आपण दिवा लावतो ते जमा होतं. तर लगेच थोडंसं लिक्विड टाकून आणलं, भांडे घासायचं लिक्विड असते ना ते, आणि भांडे घासायची घासणी, दोन साध्या वस्तूंनी एवढंसं जे काही डागं आहे ते पटकन असे स्वच्छ होतात बिलकुल 2 मिनटात.
कारण आता व्हिडिओ लावला होता ना मी, फक्त 2 मिनटात एवढं सगळं करून झालं. व्हिडिओमध्ये मला दिसलं म्हणून 2 मिनटं सांगत आहे मी, पण खरंच 2 मिनटात झालं. तर इथे शेवाळसुद्धा व्हायला लागलेली आहे. जे काही साईडला भिंत आहे ना त्याची, ज्या कट्ट्याची, त्याला शेवाळसुद्धा यायला लागली आहे. तीसुद्धा मी हाती लागल्या घासून घेतली आणि तुम्हीच रिझल्ट बघू शकता समोर की एक हात फिरवल्यानेच आपलं किती छान चकाचक दिसते. आणि नेहमीच करत असते मी ह्या गोष्टी, पण कधी कधी व्हिडिओ दाखवायचं विसरून जाते. कधी कधी गडबडीत एका मिनटात करायचं, मग त्याच्यासाठी काय आपला मोबाईल लावायचा असं सुद्धा म्हणून स्किप होते त्या गोष्टी. तर व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच तुम्हाला दाखवत असेल मी, तर बघू शकता तुम्ही प्रिव्हियस कसं होतं आणि आत्ता कसं दिसत आहे. छान वाटते असं छोट्या छोट्या ज्या गोष्टी असते ना, आपल्याला असं वाटते की खूप वेळ लागत असेल, हे पुसपास करायला इतकं वेळ लागते, मग कशाला करायचं. पण या गोष्टीमुळे खरंच आपलं घर तर स्वच्छ होतेच आणि रिकाम टेकड्या बायांमध्ये जाऊन बसायची आपल्याला वेळसुद्धा येत नाही आणि फायदा यात आपलाच आहे. जर तुम्ही बघतच असेल तर नुसते यूट्यूबवर याचे त्याचे व्हिडिओ बघण्यापेक्षा स्वतःचे एखादी चॅनलसुद्धा खोलू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला स्वतः बिझी राहण्याची सवय होईल आणि स्वतः काहीतरी करण्याचं एक गट स्वतःमध्ये निर्माण होईल. आणि आपण आपल्यामध्ये बिझी राहिलं ना की बघा आपल्या फॅमिलीमध्ये खरंच खूप सारं चेंजेस तयार होते आणि मी स्वतः या गोष्टी अनुभवलेल्या आहे. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.